माय जगात त्याच्या नावाची व नोंद लिहून आली. अशी मोठी भीम साहेबान कामगिरी केली. अरे कोणी नाही केलं. आता कोणी नाही केलं, कोणी नाही केलं. रावेर मध्ये मला कोणीच नाही आणलं. लय लय वर्ष झाले आता, पण आता धुमा बाजून आलाय. अरे या धुमानं केलं. तुमचं नाव मी नक्की नक्कीच शेवटच्या गाडीवर आणणार आहे मी, पण आता कोणी नाही केलं. भलं माय मग दिल्लीचं दालन, अगं दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलव माय. अगं दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलव माय भीमाने केलं. दिल्लीचं दालन, दिल्लीचं दालन फुलव माय.
भीमाने केले. दिल्लीचं दालन फुलव माय भीमाने केले.
दिल्लीच दालन खुलव माय भीमाने केलं. नाही केलं भलव माय भीमाने केलं.
गा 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 गा.
नाही केलं भलव माय भीमाने केलं.
अगं दिल्लीचं जुम्मा भाऊ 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 आणि त्यांच्या भगिनी आमच्या ताई मकासरे ताई आणि नंदाताईच्या वतीनं हे सप्रेम भेट आलेले, कारण धुम्मा भाऊने आनंद शिंदेला आणले. आणि सध्या चिरकोटी सर्व्हिस सप्रेम भेट, धन्यवाद. dilliche dalan dilliche dalan अगं dilliche dalan फुलव माय.
भीमाने केलं. दिल्लीचं दालन खुलव माय भीमाने केलं. नाही केलं भलव माय भीमाने केलं.
गा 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 गा.
नाही केलं भलव माय भीमाने केलं.
ऐका, गांधी के सत्याग्रह ने नमक को बचाया है. गांधी के सत्याग्रह ने नमक को बचाया है. शिवा ने छत्रपति शिवा को बचाया है. तिलक ने स्वराज्य के हक को बचाया है, मगर मेरे भीम के संविधान ने इस देश को बचाया है. ॲडव्होकेट सागर तायडे यांच्या वतीनं सप्रेम भेट आली का? एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, कायद्याच्या आखणीनं.
कारण आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं बर का मकासरे साहेब, आमच्या हक्काचं लेखन व माय.
भीमाने केलं. हक्काचं लेखन व माय भीमाने केलं.
गा, गा, गा.
हक्काचं लेखन व माय भीमाने केलं. कोणी नाही केलं भलं व माय भीमाने केलं. कोणी नाही केलं भलं व माय भीमाने केलं.
सुधाकर मेढे साहेब सप्रेम भेट, धन्यवाद. ऐका, बाबासाहेबांनी घटना काय लिहिली? तुमच्या पोरांना शाळेत शिकावं.
तुमच्या पोराला शाळेत शिकावं, तुमच्या पोराला शाळेत शिकावं.
ऐका.
सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया. या बालकाच्या वतीने सप्रेम भेट एक हजार रुपये आले. गौतम, अच्छा गौतम प्रधान, प्रत- प्रतिभा फायर सर्व्हिस वापी, धन्यवाद. ऐका, सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया, सच्चाई भरा लफ्ज उसने गजब लिख दिया, प्रणय सतलज भारत ही मजहब लिख दिया. मैंने पूछा बेटे से कि भारत का बाप कौन है, तो मेरे बेटे ने कागज पर बाबा साहब लिख दिया.
तुमच्या पोराला शाळेत शिकावं, तुमच्या पोराला शाळेत शिकावं, पोराला शाळेत शिकावं.
अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
तुमच्या पोराला शाळेत शिकावं, तुमच्या पोराला शाळेत शिकावं, तुमच्या पोराला शाळेत शिकावं.
अशा लाचारीला मुकावं.
अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय
भीमानं केलं सभेमध्ये भाषण व माय भीमानं केलं, सभेमध्ये भाषण व माय भीमानं केलं.
आ गा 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 आग
कुणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं.
आग ग ग ग ग ग. आहा. ऐका, त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात.
अरे उन्नीस सौ छप्पन की याद दिल से निकाली नहीं जाती, उन्नीस सौ छप्पन की याद दिल से निकाली नहीं जाती, प्रणय सतलज मनुवाद की रात काली नहीं जाती. अकेले दीक्षा भूमि ने सारे समाज को संभाला गए, मगर सारे समाज से एक दीक्षा भूमि संभाली नहीं जाती.
नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात.
कारण सागर पवार म्हणतात, या गीताचे कवी सागर पवार साहेब काय म्हणतात, ये शानो शौकत, ये शानो शौकत, ये रौनक शोहरत आज हमारे पास हर सांसों में हमारे अंबेडकर का एहसास है. अरे इतनी अजमत है बुद्ध के पैगाम में सागर, ये नागपुर की सरजमी भारत का इतिहास है, भारत का इतिहास है. त्या नागाच्या नागपुरात, आणलं बुद्धाच्या घरात, आणलं बुद्धाच्या घरात, आणि मग काय नामकरण हे, नामकरण हे नव माय
भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं.
रवी तायडे साहेब यांच्या वतीनं दोन हजार रुपये आले का? नाम नामकरण घे नव माय
भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं.
उत्तम उत्तम प्रधान साहेब, उत्तम प्रधान यांच्या वतीने सुद्धा सप्रेम भेट. धन्यवाद. नामकरण घे, नामकरण घे, नामकरण घे नव माय
भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, नामकरण हे नव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलव माय भीमान केलं.
शेवटचं कडवं सादर करताय, लक्ष द्या. त्या रामजी बाबा प्रमाण,
त्या रामजी बाबा प्रमाण, त्या रामजी बाबा प्रमाण, बाबा प्रमाण,
त्या रामजी बाबा प्रमाण,
त्या रामजी बाबा प्रमाण, त्या रामजी बाबा प्रमाण, त्या रामजी बाबा प्रमाण.
काल सागर, काल सागर, काल सागर आमच्या भीमान,
काल सागर आमच्या भीमान, काल सागर आमच्या भीमान, काल सागर आमच्या भीमान,
काल सागर आमच्या भीमान,
काल सागर आमच्या भीमान, काल सागर आमच्या भीमान, काल सागर आमच्या भीमान.
ऐका बंधू, या गाण्यावरती जसं पहिलं माझं नवीन पोपटचं गाणं आलं, कुणी त्याची मुंडकी मोडली, कुणी पिसं कापली, कुणी पाय तोडले, काय करायचे केलं, पण ओरिजिनल ओरिजिनल. आता नवीनच तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, माझं गाणं हिट झालं, सागर पवार यांनी लिहिलेलं. अरे पण क्रांती गीत आहेत माझी, की माणसांचं रक्त उसळलं पाहिजे. कुणाला काही नाही मिळलं म्हणून काही बोलतील, काही बनायचे. आणि म्हणून म्हणायचंय, आणि एक शब्द पकडून काही गाणं म्हणतील. मला जर शब्द पकडायचा असता तर याची कडवी कमीत कमी दहा बारा वीस पंचवीस कडवी झाली असती. बुद्धिल बुजदिल से बहस नहीं होती, सागर पवार म्हणतात बुजदिल से बहस नहीं होती, कलम कभी बेबस नहीं होती, लिखना है तो कुछ अलग लिखो सागर, क्योंकि नकल कभी फेमस नहीं होती. ओरिजिनल ओरिजिनल होता है, डुप्लीकेट शेवटी डुप्लीकेट, झेरॉक्स म्हणजे झेरॉक्स. भारत कासोदे व परिवार एक हजार रुपये आले. ऐका, जर गाणं पुढं वाढलं असतं तर कसं वाढलं असतं? जनछावणीच हे शेवटी बोलतो, याचे मक्ते कसे झाले असते? थांब रे थांब रे. महाडच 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 तळ खुलव माय, रामाचं, अरे रामाचं मंदिर खुलव माय,
भीमाने केलं. रामाचं मंदिर खुलव माय भीमाने केलं, रामाचं मंदिर खुलव माय भीमाने केलं.
मग अन परदेशी शिक्षण, परदेशी शिक्षण, परदेशी शिक्षण, परदेशी शिक्षण खुलव माय,
भीमाने केलं.
पुढं काय? अन ज्ञानाचं मंथन, ज्ञानाचं मंथन, अग ज्ञानाचं मंथन खुलव माय,
भीमाने केलं. ज्ञानाचं मंथन खुलव माय भीमाने केलं, ज्ञानाचं मंथन खुलव माय भीमाने केलं.
मग उसात वाचन.
खुलव माय
भीमाने केलं. बुद्धाचं वाचन खुलं व माय भीमानं केलं. बुद्धाचं वाचन खुलं व माय भीमानं केलं.
अजून काय? आरक्षणाला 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 खुलव माय
भीमानं केलं. आरक्षणाला खुलं व माय भीमानं केलं.
आहा!
आरक्षणाला खुलं व माय भीमानं केलं.
अजून काय ऐका, वोटिंग आमचं खुलव माय
भीमानं केलं. वोटिंग आमचं खुलं व माय भीमानं केलं. वोटिंग आमचं खुलं व माय भीमानं केलं.
मग तिकीट आमचं, तिकीट आमचं खुलव माय
भीमानं केलं. तिकीट आमचं खुलं व माय भीमानं केलं.
आनंदाला गायक व माय
भीमानं केलं. आनंदाला गायक व माय भीमानं केलं. आनंदाला गायक व माय भीमानं केलं.
ऐ! तुम्हाला अध्यक्ष रावेरचा माय
भीमानं केलं. तुम्हाला अध्यक्ष रावेरचा माय भीमानं केलं.
आणि सागरला सागरला शायर व माय
भीमानं केलं. सागरला शायर व माय भीमानं केलं.
आहा!
सागरला शायर व माय भीमानं केलं. सागरला शायर व माय भीमानं केलं. सागरला शायर व माय
आणि दिल्लीचं दालन खुलव माय
भीमानं केलं.